नमस्कार सगळ्यांना, परत एकदा माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत banknifty याची पुढची दिशा काय असेल, त्याचे सपोर्ट आणि रेजिस्टन्स काय आहेत आणि ते कुठपर्यंत आपल्याला आणि त्याचे आपण ओपन इंटरेस्ट एक बायर सेलर्स कुठे आहेत ते आपण पाहूया. तर अगोदर चार्ट पाहूया आपण. हे पहा तुम्ही, चार्ट दिसतंय तुम्हाला, हा डेली चार्ट आहे. हे मी मार्क करून ठेवलेलं आहे इथे, हे पाहू शकताय तुम्ही. nifty कालपर्यंत जवळजवळ ह्या दोन्हीमध्येच रेजिस्टन्समध्ये आणि सपोर्टच्या वरती म्हणजे 50,000मध्ये हे करत होते, ट्रेड करत होते, हे तुम्हाला माहीत आहे. परंतु कारण बायर्स काल 50,000ला सपोर्ट होता मोठा, पण बायर्सनं सेलर त्या सपोर्टला झुंगारून खाली गेलेले आहेत. सेलरची किंमत जास्त झालेली आहे मार्केटमध्ये. तर त्याच्यामुळे आज हा 50,000चा बिग सपोर्ट तोडून मार्केट खाली आलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकताय आजच्या डेटला. हे तुम्ही कॅन्डल पहा, हे ॲरोची कॅन्डल तुम्ही पाहू शकताय त्याच्यामध्ये, बरोबर. हे ॲरोची कॅन्डल आहे ते, बरोबर. हे जे आहे ते बिग सपोर्ट तोडून सेलरने खाली कॅन्डल बनवलेले आहे. तर आता नेक्स्ट सपोर्ट हा 49,500चा झालेला आहे. हे सपोर्ट मी कशाहून घेतो हे सांगतोय तुम्हाला. आणि 52,200ला हे आपला रेजिस्टन्स तर आहेच. आता जवळजवळ मागच्या जूनपासून ते आत्तापर्यंतचा ह्याने सपोर्ट तोडलेला आहे, तुम्हाला दिसतं. हे पहा, जूनमध्ये इथपर्यंत होता सपोर्ट, तर हा सपोर्ट आजच्या ह्याला मार्केटने तोडून खाली गेलेला आहे. मार्केट सेलिंगमध्ये मार्केट दिसत आहे. 49,500 मी घेतलेला आहे, कारण ओपन इंटरेस्ट आता बघा हे 49 ग्रीन दिसते ना तुम्हाला, सध्या बायर्स आहेत 49,500ला, हे सॉरी इथं 49,500ला दिसते तुम्हाला. सध्या 7 लाख बायर्स आहेत आपल्याकडे आणि तिथं हे पण सेलर पण आहेत, त्याच्यामध्ये द्वंद्व चालू आहे. इथं पहा 50,000 कालचे बायर आणखीन टिकून आहेत 50,000चे, परंतु सेलर पण 50,000च्या आसपास आहेत तिथं. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये द्वंद्व युद्ध चालू असून आज सेलरने खाली 50,000चा ब्रेकआउट सपोर्ट तोडून खाली आलेला आहे मार्केट. तर पहा तुम्ही 49,500ला सध्या बायर्स आहेत, त्यामुळं 49,500 ही सध्याची सपोर्ट लाईन ठेवा तुम्ही. इथून जर मार्केट खाली आलं 49,500च्या तर 100% तुम्ही सेल ऑफ करू शकता मार्केट. वीकली तुम्हाला एक दाखवतो मी, वीकली पण तशाच प्रकारे आहे.
हे पहा, वीकली सध्या इथं तोडलेलं दिसतं हे चॅनल पूर्ण. हे पहा, ह्याच्यामध्येच nifty होते. 50,000 हे फार आपली इथून 50,000चे इथून आले होते, इथं सुद्धा 50, परंतु इथं बिग कॅन्डल दिसते. पण हे कॅन्डल फॉर्म होते का पाहूया आपण शुक्रवारपर्यंत, कारण आणखीन वीक संपलेलं नाही आहे. तर बिग सपोर्ट 49,500 लक्षात ठेवा. Okay, thank you.